राजुरा तालुक्यात तेलुगू भाषिक नागरिकांची संख्या मोठी आहे. येथील धार्मिक परंपरा दाक्षिणात्य परंपरेशी जोडलेली आहे. दरवर्षी साजरा होणारा बतुकम्मा उत्सव येणाऱ्या नवीन पिढीला संस्कृतीची ओळख करून देत असतो. सर्व समाजाने एकत्र येऊन उत्सव साजरा केल्यास एकतेचे व समानतेची भावना निर्माण होत असल्याचे मत आमदार देवराव भोंगळे यांनी या महोत्सवादरम्यान व्यक्त केले. राजुरा तहसील तेलंगणा राज्याला लागून असल्याने येथील नागरिकांची परंपरा आणि सण साजरे करण्याची पद्धत पूर्णपणे दक्षिणेकडील आहे. बतुकम्मा हे गौरीचे रूप मानले जाते. भाविकांच्या मते हा सण प्रामुख्याने महिलांच्या श्रद्धेशी संबंधित आहे. या दिवशी महिला विविध प्रकारची फुले गोळा करून भांड्यात फुलांपासून बतुकम्मा देवीची प्रतिकृती तयार करतात. ही प्रतिकृती जितकी मोठी तितकी तिची जागा मोठी असते. बतुकम्मा तयार केलेल्या प्रतिकृतीची मंदिरात नेऊन पूजा केली जाते. विविध प्रकारची गीतं गायली जातात. या काळात मुलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन केले जाते आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचेही आयोजन केले जाते.